स्वागत आहे आपलं maharashtra manthan वृत्तवाहिनीवर. सुमारे शेकडो वर्षापूर्वीची जी गुलटेकडी पुणे येथील हजरत गनी बाबा दर्गा जी आहे ती काही विकृत मानसिकतेच्या लोकांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी हायकोर्टाची दिशाभूल करून ही जागा, ही मशीद आहे, ही मशीद आणि दर्गा पाडण्याचा जो डाव रचला आहे, तर त्या संबंधी जे आहेत आज आपण इथे जमलो आहोत ते संपूर्ण प्रकरण जाणून घेण्यासाठी की हे काय प्रकरण आहे. तर इकडचे जे या दर्गाचे जे ट्रस्टी आहेत, जबाबदार आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. सर, आपण काय सांगाल की म्हणजे काय प्रकरण आहे संपूर्ण?
अनेक वर्षापासून आमच्याकडनं कॉर्पोरेशन असं लढून घेते का बाबा तुम्ही हे जागा खाली करून द्या आम्हाला, आम्ही हे जागा तुमची कायम ठेवतो. परत दुसरी जागा काढायला सांगतात, ते काढतात, परत तुमचं कायम ठेवतो. त्याच्यानंतर आता सगळं झाल्यावर आता राहिलेली बाकी आमची मस्जिद हे बी पाडावं, याच्यावर यांनी आम्हाला दबाव आणलेला आहे. याचा आता आम्ही काय विचार करावा आणि तुम्ही काय करता तुम्ही आम्हाला सांगा.
तर सुमारे किती वर्षापूर्वीची अशी आपला अंदाज आहे जे आहे?
हे कमीत कमी हे दर्गा म्हणले तर 5-6 वर्ष अगोदरची आहे. हा, 500 वर्ष 6 वर्षाची जागा जी अगोदरची आहे. आणि आम्ही लोक इथं कवापासून कमी कमी 60-70 वर्षापासून आम्ही नमाज पडतो.
अच्छा, तर आज आपण अजून बोलू की इकडचे जे अजून दुसरे जबाबदार आहेत यांच्याकडून पुढची माहिती आपण घेऊ. तर सर, आपण काय म्हणतो की कशा प्रकारे प्रशासन आणि पोलीस जे आहे ते आपलं म्हणणं आहे की ते आपल्यावर दबाव आणतात ते आणि हे मशीद पाडण्यासाठी जे आहे ते भाग पाडतात ते, तर याविषयी काय प्रकरण आहे आपण सांगाल का?
काही गव्हर्नमेंटचे जे अधिकारी आहे महानगरपालिकेचे, शिद्रुक साहेब म्हणून काहीतरी त्यांचं नाव आहे, त्यांचं पद वगैरे मला माहीत नाही आहे. पण मागच्या वर्षी ते येऊन इकडं दर्ग्यावर आम्हाला सांगितलं होते की हे जे मस्जिदच्या आसपासचे जे शेड आहे ते शेड तुम्ही काढून घ्यावं, त्यानंतर आम्ही तुम्ही मस्जिदला हात लावून देणार नाही, असं त्यांनी तोंडी आम्हाला आश्वासन दिलं होतं. त्यानंतर त्यांनी एक शेड काढा, दोन शेड काढा, तेव्हा चार शेड काढा, सगळे शेड काढून झाल्यानंतर आता त्यांचं असं म्हणणं आहे की जे बाकीचा एक शेड राहिला आहे, ज्याच्यासाठी त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की हा शेड आम्ही काढून देणार नाही, याची जबाबदारी आमची. त्यावेळेस आम्ही लिहून मागितलं होतं, त्यांनी म्हटलं ना असं काय नाही, मी आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण आता सध्या त्यांचं असं म्हणणं आहे की हा मस्जिद आम्हाला काढून द्यावे, नाहीतर अन्यथा आम्हाला कारवाई करायला लागेल. त्यासाठी ते आमच्यावर दबाव टाकायला लागले. ह्याच्यामुळं आम्ही हा काम जे आहे आता ह्याच्यानंतर एक संघटना आम्ही हे केली आहे, डिसाईड केली आहे का त्यांना आम्ही हे काम देणार आहे. नवयुग निर्माण समिती म्हणून एक समिती आहे, त्याचे अध्यक्ष आहे आलमगीर कुरेशी म्हणून हा काम आम्ही सगळं दर्गाचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांच्या हातात देत आहे. तर ह्याच्या पुढं आमचे जे संघटनाचे अध्यक्ष आहे ते तुम्हाला बोलतील का काय प्रकरण आहे.
तर हे जे प्रकरण आता संपूर्ण कायदेशीर पूर्ण करण्यासाठी येथील जे ट्रस्टी आहेत, जबाबदार आहेत, त्यांनी जे आहे हे पूर्ण कायदेशीर प्रकरण नवयुग निर्माण समिती या संघटनेकडे जे महाराष्ट्र राज्य पातळीवर काम करते त्या संघटनेकडे सोपवले आहे. तर या संबंधीची पूर्ण माहिती ते कशा प्रकारे आहे ते आपण या संघटनेचे जे संस्थापक अध्यक्ष आहे श्री आलमगीर कुरेशी यांच्याशी आपण जाणून घेऊया की हे काय प्रकरण आहे. तर श्री कुरेशी, आपण याबाबत काय सांगाल की हे संपूर्ण कायद्याच्या दृष्टीनं हे कितपत खरं आहे आणि याच्यामध्ये काय वेगळं आहे?
आता या प्रकरणात आम्ही सुमारे 3-4 महिन्यापासून जे या प्रकरणाचं आम्ही सखोलपणे जे चौकशी केली आणि ह्याच्यात आम्हाला असं निदर्शनास आलेलं आहे की इथे ना एक 3-4 विकसक आहे, त्यांनी हायकोर्टमध्ये याचिका दाखल केली किंवा त्यांनी केस केला या जागेसंदर्भात की हे जागा त्यांची आहे म्हणण्याचं त्यांचं असं हे म्हणणं की हे जागा त्यांची आहे आणि हे जागा खाली करून द्या म्हणून ते कोर्टाला म्हटलं की बाबा पालिकेला सांगा की हे जागा खाली करून द्या, असं त्यांनी आम्हाला इथले लोकांना विश्वासात न घेता यांना वकिलामार्फत एक ही नोटीस न दिली आणि यांना आजपर्यंत पार्टी केसमध्ये पार्टी बनवण्यात आलेले नाही. परंतु त्यांनी तिथं हायकोर्टाची दिशाभूल करून की हे जागा आमची आहे म्हणून इथलं अतिक्रमण काढावा असा त्यांनी महानगरपालिकेवर हायकोर्टाचा आदेश दिलेला आहे. त्यांना हायकोर्टाने त्यांना आदेश दिलेला का बाबा इथली जे जागा जे आहे अतिक्रमण केलेली आहे दुसऱ्याच्या जागेवर ते काढून द्या. परंतु हायकोर्टाची अशी दिशाभूल झालेली आहे. माझ्या अवलोकन जी आम्ही इथं जे पत्र व्यवहार जे पत्र आहे यांच्याकडं आमच्याकडं जे पत्र आहे या कागदपत्राच्या अनुषंगाने आम्ही जे त्याच्यामध्ये अवलोकन केला त्याच्यात आम्हाला असं सापडलं की त्यांची जे जागा आहे ते बिल्डरांची, ते जे रोड आहे ना रोडच्या त्या पलीकडे त्यांच्या खरेदी खतमध्ये लिहिलेलं आहे की शमशान भूमी, गुलटेकडी शमशान भूमी म्हणजे रोडचे त्या पलीकडे होती आणि शमशान भूमीचे यासीन चौक असा उल्लेख केलेला आहे आणि त्यांचा नंबर आहे क्रमांक आहे 473 आणि हे जागेचा क्रमांक आहे 473 ए आणि त्यांच्या जागाचा क्रमांक आहे 473 फक्त. हा, ते रोडच्या पलीकडे तिथं ते भांडतात ते जागेवर आणि अतिक्रमण करण्यासाठी या जागेवर आलेले आहे. परंतु त्यांनी हायकोर्टाची उच्च न्यायालयाची पण दिशाभूल केलेली आहे आणि इथली जनताची पण दिशाभूल केलेली आहे आणि पालिकेची बी दिशाभूल केलेली आहे. आता मला तर अशी शंका आहे की पालिकेचे पण काहीतरी लोक त्याच्यामध्ये सामील असावा, त्यांचे काहीतरी संगनमत असावे बिल्डरांबरोबर, म्हणूनच ते जे आहे ना त्यांना माहीत असेल की हे जागा त्यांची नाही आहे, ते जागा त्यांची दुसरीकडे, तरी सुद्धा ते ना या ठिकाणातील जे आहे ना अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करत आहे, असं माझ्या निदर्शनास आलेलं आहे.
तर पोलीस प्रशासनाशी आपण याच्या बाबतीत काही संपर्क साधला आहे का?
नाही, आतापर्यंत तर आम्ही पोलीस प्रशासनाशी काही संपर्क साधला नाही, परंतु आता DCP मॅडमनी या ट्रस्टचे लोकांना बोलून घेतले होते 2 दिवसापूर्वी. ACP madam बरोबर पण बोलणी झाली, ते फोन करतात, त्यांना बोलून घेतात ते ट्रस्टींना. परंतु आमचं म्हणणं असं आहे की एवढे वरिष्ठ अधिकारी असून सुद्धा नियमाचं कसं काय ते उल्लंघन करू शकतात? जर तुम्ही एवढा मोठा प्रकरण आहे, एक मस्जिद तुम्ही अतिक्रमण करायला चालले आहेत आणि तुम्ही त्यांना नोटीस सुद्धा देत नाही, तुम्ही त्यांना एक समनपत्र सुद्धा देत नाही की तुम्ही नियमाप्रमाणे आम्हाला भेट द्या म्हणून. फोन करून तुम्ही त्यांना बोलून घेतात. तुम्ही कुठल्या पद्धतीचं हे नियमचं ते काम चालू आहे?
तर महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत आणि त्यांचे जे वरिष्ठ अधिकारी आहे अतिक्रमण विभागाचे, यांच्याशी काही आपला संपर्क साधला का आणि त्यांच्याबाबत आपण काय बोलाल?
हे बघा, आता असं आहे की या ट्रस्टनी आम्हाला आज काम सोपलेलं आहे आमच्या हातात. आता आम्ही 2-3 महिने, 3-4 महिने झाले आम्ही या पत्राचा आतापर्यंत आम्ही फक्त ते अवलोकन करत होतो आणि आता आम्हाला जे काही निष्पन्न झालं आमच्या समोर जे निदर्शनास आले आहे ते आम्ही बोललो तुम्हाला, परंतु आतापर्यंत आम्ही काम सुरुवात केलेली नाही. संघटनेमार्फत आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं आम्ही काम सुरू केलं नाही, परंतु उद्यापासून संघटनेचं काम सुरू होईल नियमाप्रमाणे.
तर आपण महानगरपालिकेचे आयुक्त आणि पोलीस आयुक्त यांना काही आवाहन करायला का याच्या संबंधामध्ये?
बोलणार ना आम्ही त्यांच्या बरोबर. आम्हाला त्यांच्याकडून आहे ना एक अपेक्षा आहे. हे बघा, उच्च न्यायालयाचा जे आदेश आहे ते तर इथं कुणी टाळू शकत नाही, ते तर आदेश त्यांना करावाच लागेल. परंतु उच्च न्यायालयाची दिशाभूल झालेली आहे. जर आम्ही त्यांना दाखवून देत आहे की बाबा हे उच्च न्यायालयाची या 4 लोकांनी, हे 4 वीक्षकांनी उच्च न्यायालयाची दिशाभूल केलेली आहे, तर उच्च न्यायालयाला तसा त्यांनी अहवाल पाठवावा की बाबा असे असे 4 लोकांनी त्यांची जागा दुसरीकडे होती, त्या जागाचा प्रकरण जे आहे ते ह्या दुसऱ्या प्लॉटवर आणून ठेवलेलं आहे आणि इथं जे इथली सुव्यवस्था भंग होणार, कुणाला टेन्शन आहे? इथली सुव्यवस्था कायम ठेवण्याचे जे जबाबदार आहे ते पोलीस प्रशासन आहे. जर पोलीस प्रशासनाला जर काळजी असेल तर त्यांनी जे इथला अहवाल उच्च न्यायालयात सादर करावा किंवा हे जागा त्यांची इथं नाही आहे, त्यांचा प्लॉट दुसरीकडे आहे, त्यांचे खरेदी खत पाहावे, त्यांचे खरेदी खत मध्ये बघावे की त्यांचा प्लॉट एक्झॅक्ट कुठं आहे. त्यांचा प्लॉट एक्झॅक्ट 473 मध्ये आहे आणि ते प्लॉट हे नाही, स्पष्टपणे सांगतो. जर त्यांना जर ते म्हणत असेल की हे प्लॉट आमचंच आहे तर आणा मग मापमोजणी आणा, भूमी अभिलेख कडून जे आहे ना जिल्हाधिकारी कार्यालयामधून जे आहे ना आमची अशी मागणी आहे की तुम्ही जे आहे ना मापमोजणी आणा आणि जर मापमोजणीमध्ये हे जागा दाखवत असेल तर आम्ही स्वतः खाली करून देणार त्यांना. आम्ही 100% गॅरंटीने म्हणतो की हे जागा त्यांची आहेच नाही.
तर मित्र, आम्ही महानगरपालिकेचे आयुक्त आणि पोलीस आयुक्त यांना विनंती करतो आमच्या maharashtra manthan वृत्तवाहिनीच्या माध्यमातून की त्यांनी जे सदर प्रकरणाची जे सखोल चौकशी करावी आणि या संबंधित असलेले सर्व जे कागदपत्र आहेत त्यांची चौकशी करून त्या संबंधी जे आहे ते कारवाई करावी. तोपर्यंत या ठिकाणची जे बेकायदेशीरपणे आणि दिशाभूल करत जे आहे ते इकडं अतिक्रमण करण्याचे वारंवार जे बोललं जात आहे, तर ते आम्ही एक पालिकेला विनंती करतो की त्यांनी त्याविषयी maharashtra manthan वृत्तवाहिनीतून कॅमेरामॅन साहिल शेख सोबत धन्यवाद.